माध्यमिक शिक्षक म्हणून मी काम केलं, त्याच्यानंतर उच्च माध्यमिक म्हणजे ज्युनियर कॉलेजला काम केलं, त्याच्यानंतर सिनियर कॉलेजला पंचवीस वर्ष काम केलं, पी एच डीचा गाईड, संशोधनाचा गाईड म्हणूनही काम केलं. पुणे विद्यापीठामध्ये कुलसचिव, प्रकुलगुरू, कुलगुरू, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन, पुणे विद्यापीठातलं एकही पद असं नाही की ज्या पदावर मी एक करमाळ्याचं एक रहिवासी म्हणून त्या, आणि मला त्यात अभिमान वाटत होता की महात्मा गांधी हायस्कूल इथं माझं शिक्षण सत्तर साली मी तिथून पास झालो. हे सगळं करत असताना मला एक कधीतरी असं वाटलं, आता अशोकरावांनी फार बरोबर सांगितलं की मला हे का लक्षात आलं. मी आपल्याला सांगितलं की मी कुलगुरू होतो तिथंपर्यंत थांबलो नाही. त्याच्यानंतर एम पी एस सीवर मी मेंबर म्हणून गेलो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, ज्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर, नंतर डी वाय एस पी आणि खालची पी एस आय आणि डेप्युटी पी एस आय किंवा पी आय अशी वेगवेगळी राज्यस्तरावरची पदं भरली जातात. हे सगळं करत असताना आता रिटायरमेंटनंतर मी एप्रिल पंधराला म्हणजे जवळजवळ नऊ वर्षापूर्वी मी त्या पदावरून, प्राचार्य पदावरून बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानला मला खास बोलवून नेलं होतं, पुणे विद्यापीठातलं सगळं माझं काम पाहून. आणि मग तिथं गेल्यानंतर पंधरा वर्षे त्या कॉलेजला मी प्राचार्य म्हणून काम पाहिलं. त्या संस्थेला एक विशिष्ट उंची दिली. तिथलं एक वैशिष्ट्य होतं की पवार फॅमिलीतल्या कुणीही मला कंट्रोल करण्याचा प्रयत्न, सर्व अधिकार तुम्हाला, त्यामुळं कॉलेजला मला मनमोकळेपणे काम करता आलं. त्या कॉलेजमध्ये अनेक विभाग सुरू केले. सांगण्यासारखा विभाग म्हणजे बायोटेक्नॉलॉजी. महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं बायोटेक्नॉलॉजी आपण आपल्या कॉलेजला पदवी पदावर सुरू केलं. हे मी आपल्याला का सांगितलं, याच्यामुळं मला पुढचं जे घडत गेलं सगळ्या गोष्टी त्या योगायोगाने सगळ्या घडत गेल्या. पण मला सगळ्यात आत्ता मी रिटायरमेंटनंतर जे काम करतो आहे ते म्हणजे एम पी एस सीचे मॉक इंटरव्ह्यू घेतो आहे. मी सदस्य असल्यामुळं, माजी सदस्य असल्यामुळं आत्ता जे एम पी एस सीच्या परीक्षा होतात त्या परीक्षेतून जे विद्यार्थी पास होतात आणि त्याच्यानंतर मेन इंटरव्ह्यू होतो, त्या मेन इंटरव्ह्यूच्या अगोदर त्यांची रिहर्सल म्हणून निरनिराळे निरनिराळ्या ठिकाणी मॉक इंटरव्ह्यू. आणि मी विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांना आणि विशेषतः मुलींना जास्तीत जास्त मदत करायची. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की ग्रामीण भागातल्या मुलीसुद्धा अत्यंत वेगानं, बहुजन समाजातल्या, तुमच्या आमच्या समाजातली मुलं आणि मुली प्रचंड वेगानं पुढे येत आहेत, सगळ्या वेगानं. आणि त्यांना ते फक्त त्यांना मार्गदर्शन म्हणून मी आत्ता बोलताना सांगितलं की त्यांच्याकडे एकच गोष्ट आहे, मी ग्रामीण भागातला आहे, माझ्याकडं न्यूनगंड चेहऱ्यावर दिसतो, कसं कसं होतं वगैरे वगैरे, ते सगळं बाजूला करून आत्तापर्यंत मी जवळजवळ बऱ्याच प्रकारचे डी वाय एस पी, आत्ताच्या लिस्टमध्ये सुद्धा सेहेचाळीस डी वाय एस पी, नंतर पस्तीस पस्तीस किंवा छत्तीस डेप्युटी कलेक्टर आणि पी एस आय तर अनेक प्रकारचे पी एस आय मी मुलाच्यातून आणि मुलीतून केले आहेत. पण तुम्ही म्हणाल हे तुम्हाला सुचलं कसं? मुख्य सुचण्याचं कारण कधीतरी डोक्यात होतंच की आपल्या तालुक्यासाठी, कुटुंबासाठी केलं. कुणी असं मला म्हणतं की तुम्ही आता शेवटच्या टप्प्यात का करता? एक तर कुटुंबाला स्थैर्य पाहिजे होतं. कुटुंबाचं स्थैर्य सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मला देखावा ह्यात करायचा नाही, तो डोक्यात कधीही नव्हता आणि आज उद्याही असणार नाही.
म्हणून मला मॉक इंटरव्ह्यू घेताना आता जवळजवळ या सीझनमध्ये तीन हजार मॉक इंटरव्ह्यू मी घेतले आणि मॉक इंटरव्ह्यू घेताना माझी एक गोष्ट लक्षात आली की युवकांची आणि युवतींची फ्रस्ट्रेशन्स प्रचंड आहे, अत्यंत वैफल्यग्रस्त आहेत. म्हणजे शासनाविषयी कुठल्या वैयक्तिक शासनाविषयी किंवा व्यक्तीविषयी माझी बोलायची इच्छाही नाही, परंतु शासनाविषयी अत्यंत ते वैफल्यग्रस्त आहेत आणि त्यांना पुढचं सगळं डार्क दिसतं आहे, सगळं डार्क दिसतंय. आता पुढं नेमकं काय? एका पदासाठी आपल्याला आश्चर्य वाटेल, एका पदासाठी तीन हजार अर्ज येत आहेत. एक पद जर असेल तर त्याला तीन हजार अर्ज येत आहेत एका पदासाठी. डी वाय एस पीचं एक पद असेल तर त्याला तीन हजार अर्ज म्हणजे सिलेक्ट होणार एक, बाकीच्यांनी जायचं कुठं हा प्रश्न. म्हणजे मला थोडक्यात असं म्हणायचं की ही जे बेकारी जी वाढते आहे ज्या योग्य फास्ट प्रमाणामध्ये, ते तर कुठेतरी ते थांबलं पाहिजे. आता मला हे का सुचलं तर याच्यातून माझ्या ही कल्पना आली की कुठेतरी आपण तालुक्याला थोडंसं काहीतरी शेवटच्या टप्प्यात यथाशक्ती योगदान देईल. मला उभा राहण्याची संकल्पना केल्यानंतर मला बरेच लोक म्हणले याला पैसा लागतो, याला प्रचंड लागतं, काही कोटी. म्हटलं मी पैसा वाटणाऱ्यातला नाही, माझी विचारसरणी तसली नाही. मला करायचं ही माझी पोट पोटतिडकीनं तळमळ आहे. मला आता जसं यांनी सांगितलं काहीही मला कमवण्याची किंवा वेगळं करण्याची गरज नाही. मी पैशापासून फार अलिप्त राहिलो आहे. मी पेन्शनसुद्धा घेतलेली नाही. शासनाचे माझ्यात हिंमत आहे जगा जगायचं तोपर्यंत, त्याच्यानंतर जे पण शासनाची पेन्शन घ्यायचं म्हणजे पेन्शन घेणारे वेडेत असं मी म्हणत नाही, त्यांना त्यांची गरज होती त्यांच्यात, पण मी जाणीवपूर्वक घेतलेली नाही. आज पेन्शन असताना सुद्धा मी ह्याच्यात का पडतो आहे तर मला काहीतरी करून दाखवायचं आहे. मी मुलाखत देताना मागं असं म्हटलं, अनेक ठिकाणी माझी मुलाखत घेतली की करमाळा तालुक्यामध्ये एक हे कॉलेज सोडलं आणि जेऊरचं एक छोटं कॉलेज सोडलं तर करमाळा तालुक्यात कॉलेजेस आहेत किती? एक बी एड कॉलेज आहे का? एक डी एड कॉलेज आहे का? एक डिप्लोमा इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे का? एक डिप्लोमा फार्मसीचं, कशाचं कॉलेज आहे आपल्याकडं? मग ह्या मुलांनी मुलींनी जायचं कुठं? गोरगरिबांची मुलं मुली, विशेषतः मुली, मी का म्हणतो का एक तर आपल्या कुटुंबातले मुलींना बाहेर सोडत नाहीत, राहायचं म्हणलं तर तिथं अनेक प्रश्न, राहण्याचे प्रश्न, हे सगळा सारा. मी विद्याप्रतिष्ठानला प्राचार्य होतो, या तालुक्यातले अनेक विद्यार्थी, माझं हे डिक्लेअर झाल्यानंतर अनेक विद्यार्थी मला म्हणतात की सर अत्यंत योग्य निर्णय, आम्हाला कुठं यायचं काय यायचं, तो काय माझा फक्त तो एक भाग आहे की मी पोटतिडकीनं सगळ्या गोष्टी केल्या आहेत. मला जे करायचं आहे विशेषतः मी फार एका एका पंचवार्षिकमध्ये मी सगळं करमाळा बदलेल असा माझा भ्रम नाही. मी फक्त एक तर एज्युकेशनमध्ये फोकस करेल, शंभर टक्के एज्युकेशनमध्ये चांगल्या पद्धतीच्या सुविधा इथं आणण्याचा प्रयत्न करेल. वेगवेगळे हॉस्टेल्स, त्यासाठी फंडिंग मिळतं, यू जी सीकडून फंडिंग मिळतं. जर इथले करमाळा तालुक्यातले कुणी असतील लोक तर त्यांनी जर कुणाची इच्छा असेल तर त्यांना मी सगळं मार्गदर्शन करायला तयार आहे. तुम्ही डी फार्मसी कॉलेज काढा, तुम्ही डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेज काढा आणि काळाच्या ओघानुसार ज्यांच्याकडं हे आहे, रक्कम आहे, त्यांना मी वैचारिक मोफत मदत करायला तयार आहे. सगळं माहीत, फक्त त्यांनी मला ट्रॅव्हल इथं आणायचं, नंतर मी तिथं दे माझं घरच आहे, त्यामुळे त्यांना राहायची जबाबदारी वगैरे त्यांच्यावर काहीच नाही. मी सगळं माझं ज्ञान द्यायला तयार आहे. पण करमाळा तालुक्यात डिप्लोमा कॉलेजेस आणि डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज काळाच्या ओघामध्ये विशेषतः माझ्या डोक्यात एक नक्की आहे की कमीत कमी दोन कॉम्प्युटर कॉलेजेस करमाळ्यात काढायचे. तो आपल्यापैकी कुणी आता हे हे सगळं ऐकल्यानंतर जर करमाळ्यातलं कुणी तयार झालं, पैसेवाले लोक ज्यांच्याकडे आहे आणि ज्यांना योगदान द्यायचं आहे, तर माझी त्यांना नम्र विनंती की तुम्ही बिनधास्तपणे सुरू करा सगळं कॉम्प्युटर कॉलेज. उद्या काळाची भाषा कॉम्प्युटर फक्त आणि कॉम्प्युटर आहे. आपल्याकडं मी नाहीत असं म्हणत नाही, छोटं मोठं इन्स्टिट्यूट असणं गोष्ट वेगळी आणि कॉम्प्युटर कॉलेज असणं गोष्ट वेगळी. तिथं जे नॉलेज मिळेल त्याच्याबरोबर डिग्री मिळेल, त्यांना बाहेर जायला मिळेल. बाहेर जा. आता माझ्या मुलाला मी जाणीवपूर्वक कॉम्प्युटर, माझा मुलगा बाजूला ठेवू, पण त्याला जाणीवपूर्वक मी कॉम्प्युटर सांगित सायन्स केलं. आज त्याच्याकडे एकशे दहा लोक सर्व्हिसला आहेत. म्हणजे कॉम्प्युटरमध्ये एवढी क्षमता आहे, बाहेर बाहेरच्या देशाला जात आहेत. माझ्या कॉलेजचे अनेक मुलं आज वेगवेगळ्या देशातून वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत आहेत आय टीमध्ये, म्हणजे information टेक्नॉलॉजीमध्ये. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. दुसरा भाग मी आपल्याला सांगेन, मला माहीत आहे की पैसे लागतात आणि हे होतं. मी पोस्टर लावण्याच्या भानगडीत आणि भिंती रंगवण्याच्या भानगडीत पडणार नाही. माझं प्रामाणिक मागणी असेल की मी एक चांगल्या प्रकारचं पॉम्पलेट असेल, त्याच्यावर माझा मजकूर असेल, त्याच्यावर देखावा काहीच असणार नाही आणि त्याच्यावर लेखी प्रॉमिस देईल, सही करून मी प्रॉमिस देईल. या गोष्टी मी करीलच. एक भाग होईल का नाही होईल मला माहीत नाही. लोकांनी एवढी भीती घातली, एवढं सोपं असतं का, एवढं या. मला तीन पक्षांचे, फार मोठ्या पक्षांचे डायरेक्ट फोन आलेले आहेत की तुम्ही आमचाही विचार करा. मग त्यांचाच विचार करायचा असेल तर मग त्याच पट्टीत आपण जाणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही. आणि म्हणून मी अजून कुणालाही कसलाही शब्द देत मी तुम्हाला थोड्या वेळात एक फोटो पाठवतो, कुणाकुणाबरोबर माझे संबंध आहेत सगळ्यांबरोबर, कोणत्या पक्षात नाहीत अशातला भाग, सगळ्या पक्षात सगळ्या टॉप लोकांशी संबंध आहे. पण मी कुणालाही शब्द का दिलेला नाही, साधारणतः मी अंदाज घेतो आहे की करमाळ्यातल्या लोकांचे काय आहे, इथल्या युवा युवतींचं कल्याण एज्युकेशन वाईज आणि ट्रान्सपोर्ट, एक चांगल्या प्रकारचा ट्रान्सपोर्ट करण्याची माझी इच्छा आहे, म्हणजे रस्ते आणि या सगळ्या गोष्टी. आणि तिसरा भाग म्हणजे आरोग्य. या तीनच गोष्टीवर मी पहिल्या याच्यात फोकस करील. सगळा मी मोठा आवाका घास घेणार नाही, पाच वर्षात मर्यादा असतात, पण कामाची पद्धत एक राहील. करमाळा तालुक्याला म्हणजे तिथं विधान भवनामध्ये तालुक्याला काही अमाऊंट मिळते. मला जर काही अमाऊंट मिळाली तर मी तुम्हाला इथं शब्द देतो, पहिली मिटिंग मी म्हणजे स त्या केसमध्ये तर मी ती अमाऊंट जाहीर करेल की एवढी अमाऊंट रस्त्यासाठी मिळालेली आहे, एवढी अमाऊंट एज्युकेशनसाठी मिळालेली आहे, एवढी अमाऊंट वॉटर सप्लायसाठी मिळालेली आहे, एवढी अमाऊंट, त्या सगळ्या रकमा त्या टायटल खाली मिळतात त्या. आणि मला थोडक्यात म्हणायचं की ट्रान्सपरन्सी, पारदर्शक त्याच्यात इतकं असेल की त्याच्यामध्ये कुणाला डाव, समजा मी निवडून आलो नाही निवडून आलो नाही तरी मी परत या भानगडीत पडणार नाही, आणि मी निवडून आलो आणि कामं केली तरीसुद्धा मी या परत भानगडीत पडणार नाही, कारण ती खुर्ची माझ्या वडिलार्जित इस्टेट नसते याचं मला पक्कं भान आहे. समाजसेवा ही प्रत्येकाला संधी दिली पाहिजे. दुसऱ्या कोणाच्या कोणाला तरी दुसरा कोणीतरी माझ्यापेक्षाही चांगलं काम करणार आहे ही भावना ठेवली पाहिजे. मला माझा हेतू याच्यात कोणत्याही प्रकारचा नकारात्मक नाही, प्रसिद्धी मिळावी असं नाही, काही नाही. फक्त मुख्य हेतू एकच आहे, या मतदारसंघाविषयी, या तालुक्याविषयी असणारी तळमळ आहे. आणि माझ्याकडं नॉलेज आहे, माझे परिचय आहेत, माझे सगळ्या थरावर सगळ्या लेवलवर परिचय आहे. कुलगुरू असल्यामुळं तर तो भाग होताच होता. मंत्रालयात सगळे लोक महत्त्वाचे महत्त्वाचे लोक, महत्त्वाचे खाते, I S officers, I I P S officers आणि डेप्युटी कलेक्टर्स आणि कलेक्टर्स तर मीच हे केले आहे. हायर एज्युकेशन सगळं डिपार्टमेंटला सिलेक्शन माझ्याकडनं झाले. आत्ता जे माने साहेब होते त्यांचं सिलेक्शन मीच केलं होतं, director of higher education Maharashtra state, त्यांचं सिलेक्शन मीच स्वतःच केलं होतं चौदा साली. तर मी थोडं एवढ्यात काय सांगतो हे सांग, आणि मी हे कुठं चौकात उभं राहून सांगत नाही. मला फक्त तळमळ सांगायची आहे की मला याच्यासाठी माझ्या ज्ञानाचा, माझ्या अनुभवाचा या इथल्या गोरगरिबांना आणि बहुजन समाजाला, सगळ्यांनाच बहुजन समाजाला मला यथाशक्ती प्रयत्न करून सर्व काही द्यायचं आहे. हे माझ्या माझ्या याच्या मागची भावना आहे. त्याच्यात देखावा, शोमनशिप ज्याला म्हणतो ते काही करा, स्वार्थ अस अजिबात असणार नाही. आणि आत्ता जी इस्टेट असेल याच्यात एक नया पैसाही वाढ असणार नाही. नकारात्मक गोष्टीला माझा पहिल्यापासून विरोध आहे, त्यामुळे मी काही वेळा किंमतही मोजलेली आहे नकारात्मक गोष्टी, कारण माझा अध्यात्मावर म्हणजे प्रत्यक्ष देवधर्मावर नसला तरी एक नियंता कोणतरी आहे त्याच्यावर पक्का विश्वास आहे आणि तो कधी ना कधीतरी आपल्याला त्या गोष्टी देतो. हे मला आपल्याला बोलायचं आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आता त्या अनुषंगाने मी उत्तर देईन.
आपल्याला आता आपण लोकसभेला प्राधान्य देणार का विधानसभेला?
म्हणून मी माझं पहिलं प्राधान्य मोठा घास घेणार नाही. विधान लोकसभेसाठी सुद्धा काही लोकांनी मला विचारलं, पण म्हटलं मला ते नको आहे, मला अगोदर तालुक्यापुरतं पाहू द्या. यावेळेला तर मी शंभर टक्के परत विधानसभेसाठी मात्र नक्की उभा राहणार. पुढं जर संधी मिळाली या अनुभवाचा फायदा घेऊन आणि सगळी साथ मिळाली शहराची आणि नियंत्याची, तर मात्र मी कदाचित लोकसभेसाठी पण विधानसभेसाठी परत प्रयत्न आलो किंवा नाही आलो तरी मी परत प्रयत्न, मी नाही आलो तर मी फक्त एवढंच म्हणेल की करमाळा तालुक्यातल्या लोकांना, माझ्या बंधू भगिनींना मी विनंती केली होती की माझ्यावर जबाबदारी टाका आणि मी तुम्हाला शब्द देतो की मी यशस्वीपणे पार पाडेन. असं केलं ती रुखरुख मला जाताना राहू नये. मी सगळं मिळवलं या मातीमुळं मिळवलेलं आहे. माझं लहानपण सतरा वर्ष इथं गेली आहे. ते त्रेपन्नचा जन्म आणि सत्तर साली मी करमाळा सोडलं, तेव्हापासून मी बाहेरच आहे.
पण तरीसुद्धा एक नंबर शाळा नंबर एक म्हणजे वेताळपेठेत असणारी शाळा नंबर एक, आम्हाला ते शेंडे गुरुजी होते, Central school, ते जीवन शिक्षण मंदिर, आणि नंतर महात्मा गांधी हायस्कूल.
Central school.
त्याच्यानंतर इथं जे संस्कार झाले, इथल्या गुरुजींनी, इथल्या सरांनी जे संस्कार केले ते पक्के डोक्यात आहे.
आपल्याकडं प्रमुख पक्ष सहा आहेत, म्हणजे राष्ट्रवादी दोन झाल्या, अं, शिवसेना दोन झाल्या, असे सगळे सहा पक्ष आहेत. तुम्हाला फक्त तीनच पक्षांनी ऑफर दिली, ते पक्ष कोणते?
मी पक्षांची नावं सांगणं आता
आपण कोणते? म्हणजे सगळं आता भाजपकडे तर कल आहे, भाजपच एखादा दोन पक्ष करतंय.
नाही, मी मी मला माफ करा, परंतु हां
नाही, त्यांच्या प्रश्नाला अनुसरून आमचा माझा एक वैयक्तिक प्रश्न किंवा साधारण जनरल आपल्याकडले जे महाराष्ट्रात किंवा देशातले जे पक्ष आहेत त्यातले सत्तर ते ऐंशी टक्के पक्षाचे जे नेते मंडळ आहेत तुमच्या संपर्कात आहेत. मग ह्या जे संपर्कात असलेले पक्षप्रमुख जे आहेत तुम्हाला ऑफर देत असताना देत आज तुम्हाला ऑफर देतात ते, तर आमचा प्रश्न असा आहे, ऑफर तुम्ही स्वीकारणार का अपक्ष राहणार?
हां म्हणजे ऑफर स्वीकारणं
म्हणजे पक्षाच्या चिन्हावर तुम्ही उभा राहणार का अपक्ष म्हणून उभा राहणार?
आलं लक्षात तुमचा प्रश्न. आता तुमच्या प्रश्नाचं मी स्ट्रेट उत्तर देतो. ज्या पक्षामध्ये पुन्हा पुन्हा ते मी पक्षाची घडण पाहणार, तिथं जर त्याच कुटुंबातल्या व्यक्ती परत परत उभा राहत असतील तर त्या पक्षाला मी बाजूला ठेवणार, मग तो पक्ष कोणताही असो.
म्हणजे मग थेट अं, भाजप तर काँग्रेस राष्ट्रवादीवर घराणेशाहीचा स- थेटच आरोप करतं नेहमी. मग तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्यांना वगळून म्हणलं मग भाजपकडं कल आहे असं म्हणायचं,
भाजपमध्ये घराणेशाही नाही असं तुम्हाला कोणी सांगितलं?
असं म्हणतात ना, आरोप आहे ना.
म्हणतात, पण वास्तव मला अभ्यास स्टॅटिस्टिकल डेटासहित मी सांगेल, सांख्यिकी माहितीसहित मी तुम्हाला सांगेल की हे का आहे.
हा मग
आणि भाजपने जी घरं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कोणत्या घरात घराणेशाही नाही. मला काय म्हणायचं तुम्हाला समजलं?
ओके.
भाजपनं जी घराणी घेतलीत अशी करून त्याच्या कोणत्या घराण्यात घराणेशाही नाही. मग भाजपला वेगळं समजण्यात काय आहे? सत्तेसाठी जे पक्ष, केवळ सत्तेसाठी मार्ग कोणता असो, साधन सुचिता, ways and means use for election, साधन सुचितेचं भान ठेवून मी कदाचित हे म्हटलं तसं स्वतंत्र सुद्धा मी सांगितलंय, एक मत जरी पडलं माझं मला तरी मला नाउमेद होण्याचं काहीही कारण नाही, मी होणार नाही. त्याचं कारण असं आहे की मी कुणासाठी किंवा कसल्या भावना ठेवून आणि काही करून वेगळं पण दाखवणार नाही. आयडियोलॉजी आयडियोलॉजी असावी का तुमचं सर फार महान आदर्शवाद आहे, कधीतरी या गोष्टीला वळण पडलं पाहिजे ना. हायली क्वालिफाईड लोकांनी माझ्यासारख्या किंवा माझ्यापेक्षा आणखीन चांगले असतील त्यांनी हाताच्या घड्या घालून फक्त तत्वज्ञान फिलॉसॉफी सांगण्यात ते चुकतात आणि हे चुकतात आणि तू काय करतोस, म्हणून आपल्याला ते करायचं आहे.
कोणत्या आयडिओलॉजी आयडिओलॉजीला तुम्ही हे करताय, फॉलो करता?
मी मी सांगितलं मी सांगितलं की फक्त मी मी अतिशय ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट, पारदर्शीपणे समाजसेवा करता येते.
Politics is game of perception म्हटलं जातं.
नाही ते politics अनेक, पॉलिटिक्स is the नाही नाही पॉलिटिक्सच्या अनेक व्याख्या आहेत.
Then तुम तुम
मला एक जणांनी व्याख्या सांगितली, politics politics is the last resort of the scoundrels. मूर्खपणाचा शेवटचा धंदा म्हणजे राजकारण, बरोबर आहे.
शेवटचा अड्डा, शेवटचा.
पण मी त्या अर्थानं बोलणार नाही.
तर तुम्ही कुठलं परसेप्शन घेऊन जनतेत जाता?
मी माझं परसेप्शन एकच आहे की ट्रान्सपरंटली समाजसेवा करता येते एक भाग, आणि सुशिक्षित माणसांनी, सुशिक्षित लोकांनी, पदव्या घेणाऱ्या लोकांनी यात आलं पाहिजे.
यायला पाहिजे.
हाताच्या घड्या घालून फिलॉसॉफी सांगणं बंद करा, हे माझं स्वच्छ मत आहे.
अगदी.
आणि ज्यांना त्यांना आपल्या आपल्या कौतुकाने पाडणार, फक्त ते विजयच मिळाला पाहिजे आणि काहीच ते. माझी प्रचाराची पद्धतसुद्धा अत्यंत प्लेन असणार आहे. गाड्या घेणं, घोडे मिरवणं आणि देखावा करणं, शो, कुणी मला वेड्यात काढलं तरी मला it makes no difference. पण उद्या, आज नाही, अजून एक दोन तीन किंवा चार इलेक्शन जातील, लिहून ठेवा, पुढची इलेक्शन या देशामध्ये फक्त निर्मळ होतील आणि व्हावीच लागतील. कारण उपवासी पोटी युवा युवती कुणाचंही तत्वज्ञान ऐकून घेणार नाही. मी सांगितलं, एका पदासाठी तीन हजार अर्ज, तीन हजार म्हणजे एकोणतीसशे अर्ज घरी बसतात, ते उपवासी पोटी. पात्रता त्यांच्याकडे आहे, पात्रता त्यांच्याकडे. आता सी एच बी महाविद्यालयामध्ये पासष्ट टक्के प्राध्यापक दहा पंधरा हजारावर काम करतात. मी प्राचार्य म्हणून त्यांना कसं सांगू की तुम्ही पोटतिडकीनं शिकवा, आणि एक प्राध्यापक पगार घेतो दीड लाख रुपये आणि दुसरे घेतात पंधरा हजार रुपये. हे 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 कुठेतरी थांबलं पाहिजे ना. आणि त्याला मार्ग आहे, आमच्यासारखे मार्ग देतो ना. एज्युकेशनमध्ये जर गेलो तर मी आमूलाग्र बदल करेन आणि संधी मिळालीच, समजा करमाळकरांनी संधी दिलीच, मला माहीत नाही काय होईल ते, पण दिलीच तर महाराष्ट्राचं एज्युकेशन बदलण्याची मी तुम्हाला शंभर टक्के हमी देतो की ते मी कुणीही मिनिस्टर असले तरी मी त्यांना संधी देणारच.
तुमच्या कॉन्टॅक्टमधल्या
आता शिक शिक्षणच खाजगीकरण, शिक्षणाचंच खाजगीकरण सुरू आहे.
बर,
तुम्ही आता शिक्षणामध्ये बदल करण्याचा म्हणताय, परंतु शिक्षणातच खाजगीकरण सुरू आहे.
हे म्हणूनच मी म्हणतो की खाजगीकरण सुरू आहे, याला कुठेतरी पायबंद घातलाच पाहिजे आणि त्याचे माझ्याकडे सोल्युशन्स आहेत. ती सोल्युशन्स मी आत्ताच डिस्क्लोज करणार नाही. सोल्युशन शंभर टक्के आहेत. हे केल्यानंतर हे होईल, खाजगीकरण थांबवलं, सगळ्या गोष्टी होतील. एक गोष्ट आहे की आपण नकारात्मक जास्त बोलण्यापेक्षा मला कुणावरही टीका अजिबात करायची नाही, पण जे चाललेलं आहे याचं समर्थन माध्यमांनी करू नये, शहाण्या माणसांनी करू नये, किंवा शहाण्या आमच्यासारखी स्वतःला महान समजणारी माणसं हाताचे गळे घालून हे अमकं चाललं नाही, ते बरोबर चाललं, हे बदललं पाहिजे, बदलायचं कोणी? हे असं
आता शिक्षण क्षेत्रात एवढ्या मोठ्या टॉप मोस्ट पदावर काम केलेलं असताना किंवा शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान तुमचं आहे की याच्या पलीकडं मोठी पदं शिक्षण क्षेत्रात विरळच आहेत, की तेच आहे.
तर आपले जे कॉन्टॅक्ट आहेत मोठ्या मोठ्या राजकीय पक्षांबरोबर, तर तुमच्याकडून वास्तविक बघायला गेलं तर आता हे जे पत्रकार परिषद झाल्यानंतर तुम्ही शिक्षण क्षेत्रातच काम करावं अशी अपेक्षा युवकांकडून किंवा तालुक्यातील जनतेकडून होत असणार आहे. तर त्यावेळेस एक प्रश्न उपस्थित होईल की बाबा शिक्षक मतदारसंघात तुम्ही का ट्राय केलं नाही, की तिथं राज्य लेवलवर राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणात काम करण्याची संधी त्या निमित्तानं तुम्हाला भेटू शकली असती.
शिक्षक मतदारसंघात काम करणं तर त्याला काही विधानभवनात सुद्धा मर्यादा आहे. शिक्षक मतदारसंघातून काम करणं त्याला मर्यादा आहे आणि शिक्षक मतदारसंघ हा आयसोलेट मतदारसंघ राहतो.
हो,
आयसोलेट मतदारसंघ असणाऱ्याला मंत्रालयात म्हणजे मंत्रिमंडळात घेतीलच असं नाही. आपल्याकडं पोटेन्शियल असेल इरिस्पेक्टिव्ह ऑफ अदर थिंग्स, म्हणजे पार्टी कुठली का असेना, तर त्यांना माझा ते विचार करतील असा माझ्या अनुभवाच्या फायद्यासाठी आणि महाराष्ट्राच्या फायद्यासाठी, सत्य कुणाची का असेना, त्यांना जर वाटलं महाराष्ट्राचा शैक्षणिक दर्जा उंचवा उंचावा तर आमच्यासारख्याचा सल्ला घ्या.
बरोबर.
आम्हाला मंत्रिपदाची लाल गाडी नको आहे. लाल गाडी मी वापरली एम पी एस सीचा सदस्य असताना, पिवळ्या दिव्याची गाडी मी वापरली कुलगुरू असताना, त्या दोन्ही गाड्या माझ्या वापरून झालेल्या आहेत. त्यामुळे मला तोही लोभ हव्यास असलं काहीच नाही.
एक जनरल प्रश्न, राज्यसभेचे जे आत्ता उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत, तसं बघायला गेलं तर राज्यसभेचे उमेदवार हे कला, शिक्षण इत्यादी क्षेत्रातून जाणकार मंडळींना तिथे एक संधी दिली जाते, तर त्यात ते तसं जाणवतं काय तुमच्या पात्रतेची लोकं तिथं असावीत?
सर नाही, खरं तर हा आपला आपला विषय सोडून जरा साहित्याकडं साहित्य नाही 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 विचारलं तुम्ही तुमच्या तुमच्याबद्दल
नाही, तुमची तुमच्या कक्षा तेवढ्या आहेत म्हणून विचारायचं की जनरल तालुका पातळी
तुमची खंत बरोबर आहे.
नाही नाही नाही
तुमच्या कक्षा.
महत्वाचा महत्वाचा प्रश्न आहे तीच ह्यांचाच प्रश्न महत्वाचा आहे, कारण तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय की माझी पोच वरतीपर्यंत आहे, सगळ्या नेत्यांबरोबर आहे, पक्षांबरोबर आहे, तर ती पक्षांकडून तुमचं नाव राज्यसभेसाठी निवडलं जावं असं ह्यांच्या पक्षात आहे, म्हणजे ह्यांच्या प्रश्नात आहे आत्ताच्या.
हां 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 बोला बोला.
पण तिथं न निवडता तुम्ही तालुका लेवलला विधानसभेत लोकांमध्ये जाऊन लढाईचं म्हणताय.
तुम्हाला आता स्पष्ट बोलतो गोलब साहेब, अनेक ठिकाणी राजकारणात अलीकडे जाती आडव्या यायला लागलेल्या आहेत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर विषय संपला.
ओके, गॉट गॉट
लक्षात आलं? म्हणजे आता जे कोणी सत्तेवर आहेत किंवा नसतील, असतील नसतील, मागं होते, प्रत्येक ठिकाणी या गोष्टीचा मेरिट नावाचा प्रकार. आणि प्रत्येक आत्ता मला कोणीतरी विचारलं विद्यापीठ तुम्ही असताना, कोणीतरी विचारलं की की विद्यापीठ तुम्ही असताना का, तुम्हीच विचारलं तुम्ही असताना काय होतं आणि अलीकडं का होतंय. महाराष्ट्रातलं एक विद्यापीठ मला असं दाखवा की जिथल्या विद्यापीठामध्ये आज दंडुके घेऊन मारामाऱ्या होत नाहीत.
तेच तेच.
सर, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय जातीचा प्रश्न, तर बघितलं तर मध्यंतरी आता आजच्याच जे हे दिलंय प्रफुल्ल पटेल असेल, तर त्यांची जात कोणालाच माहीत नाही शक्यतो, पण त्यांना ती पोस्ट मिळाली. त्यांच्याकडे म्हणजे असं म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय तुम्ही जे
ते जे चार वर्ष शिल्लक नाही मिळाली.
साडेचार.
साडेचार वर्ष.
म्हणताय की बुवा जात बघून दिलं जातं,
हे पहा, मी म्हणत नाही, मी तसं म्हटलेलं नाही.
म्हटले नाही.
बऱ्याच वेळेला जात आडवी येते असं म्हटलेलं आहे मी.
आडवी येते, हा येते, हा नाही बरोबर आहे.
म्हणजे हे येते, जात आडवी येते, बऱ्याच वेळेला जात आडवी येते.
हा,
ज्या ठिकाणी घ्यायचं होतं त्यावेळेला आता एम पी एस सी सारख्या गोष्टीवर जर बोलून घेतलं जात असेल तर तिथं काय काय कुणाचं काय नव्हतं. कुलगुरूची पोस्ट होती, माझ्याकडं खणखणीत कुलगुरूचं नाणं होतं, सांगून कुलगुरू झालो होतो मी. इथं ज्यावेळेस मी दुसऱ्यांच्या बॅगा ठेवायचो ना गाडीवर, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं जी रडारडी झाली, त्याच्यानंतर पुण्याला गेलो, शिक्षकापासून ते माध्यमिक शिक्षकापासून ते कुलगुरूपर्यंत हे खणखणीत नाणं म्हणून मी तुम्हाला ते पुस्तक देणार आहे. ते एकदा तुम्ही नजरेखालनं घालवा, माझी सगळी विचारसरणी तुम्हाला पटेल.
सर, आता सध्या सुप्रीम कोर्टानं बी जे पीनं जो इलेक्टोरल बॉन्ड पारित केला होता तो असंवैधानिक आहे असं सांगितलेलं आहे आणि त्या त्या माध्यमातून मागील दोन हजार तेवीसमध्ये बी
पण हां,
पत्रकार परिषद चालू आहे,
जे पीला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून बारा हजार करोड ते म्हणजे त्याच्या आसपास एवढा फायदा झालेला आहे, तो असंवैधानिक आहे म्हटलेला आहे. याविषयी काय सांगा?
हे पहा, ह्या सगळ्या माध्यमाकडून माझ्यापर्यंत आलेल्या बातम्या आहे, माध्यमांच्याकडून. ज्या माध्यमाच्या थ्रू पाहिलं तरी ते इनव्हिजिबल सिग्नल्स, ह्याचे जे सिग्नल्स आहेत ते इनव्हिजिबल सिग्नल्स आहेत, याच्यात बदल करता येतो असं डायरेक्ट दाखवलेलं आहे, डायरेक्ट. आणि सुप्रीम कोर्टाने पुराव्याशिवाय, आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा, आपण त्या कोर्टाचा, त्यांनी सुद्धा अत्यंत एक्सपर्ट लोकांचे, फॉरेनर्स लोकांचे याच्यात बदल करता येतो का, तर त्यांनी ते करून दाखवलेले आहेत. तीनपैकी दोन उलटी मतं पडलेली दाखवलेले, हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं वोटिंग याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं ते सुप्रीम कोर्टानं डिसिजन दिलेला एकदम बरोबर आहे.
ना, तो तो विषय नाही. इलेक्टोरल बॉन्ड जो आर्थिक निधी निधी जो येतोय त्याविषयी
हे
हां, निधीविषयी तर मी त्याचं समर्थन बिलकुल करणार नाही.
त्या त्या विषयीचा विचारतो, कारण की जो निधी येणार होता तो निधी एकंदरीत हे करायचा होता, म्हणजे त्याचा हिशेब किंवा तो न न न दाखवला दाखवायचं नाही अशा प्रकार तो एक हे केलं होतं,
कोणाकडून आलाय ते दाखवायचंय, ते दाखवलेलं नाही,
पहिले दाखवायचं नाही, आता दाखवायचं
दाखवायला पाहिजे ते दाखवलं नाही.
हा हा दाखवलेला नाही, तर मग ते ते असंवैधानिक आहे असं म्हटलेलं आहे.
शंभर टक्के असंवैधानिक आहे, तो दाखवलाच गेला पाहिजे, नाहीतर दोन नंबरच्या पैशाला वेगळा मार्ग मिळेल. आणि आत्ता जे चाललेलं आहे प्रस्थापितांचं तेच पुढं कंटिन्यू राहील आणि युवा युवतींचा भडका या देशात शंभर टक्के उडेल, हे मी तुम्हाला लिहून देतो. मी तुमच्यापेक्षा जास्त, म्हणजे मी तुलना करत नाही, तुमच्यापेक्षा जास्त सुशिक्षित युवा युवतींशी इंटरॅक्ट होतो आहे, निर्णय महाविद्यालयाच्या पातळीवरून किंवा M P S C U P S C सारख्या पातळीवर.
सर, आता तुम्ही सांगितलं की तुम्ही म्हणजे तुमची काय पद्धत आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीचे तर तुम्ही कसं तालुक्याचा विकास करू शकता. पण आतापर्यंतच्या एवढ्या जडणघडणीमध्ये किंवा आतापर्यंत जे कार्यकाळ गेला आहे त्या कार्यकाळात तुमचं करमाळ्यासाठी योगदान आणि करमाळ्यातल्या लोकांनी का तुम्हाला मतदान दिलं पाहिजे आणि निवडून आणलं पाहिजे, त्यासाठी काही?
करमाळ्यातल्या लोकांनी मला मतदान का द्यावं, तर मी खुद्द करमाळ्याचा आहे, मी खुद्द करमाळ्याचा आहे, बाहेरनं मला इम्पोर्ट केलं गेलेलं नाही. एक भाग. दुसरा भाग, करमाळ्यातल्या लोकांना माझा, मी करमाळ्याचं थोडं बहुत नाव केलेलं आहे माझ्या पती प परीनं. करमाळ्याचं नाव, करमाळ्यातला तुमच्या आमच्या कुटुंबातला एक माणूस पुणे विद्यापीठाचा कुलगुरू होतो, हेही नसे थोडके. माझ्या दृष्टीने मी अहंकारात बोलत नाही, कृपा करून तशा अर्थानं घेऊ नका. पण याचं भान ठेवून की ही व्यक्ती कमीत कमी शिक्षण क्षेत्रात काम केलेले आहे, नकारात्मक काम करणार नाही. आणि युवा युवती करमाळा तालुक्यातले मला ज्यांचे फोन येतात सातत्यानं की सर तुम्ही फक्त राहा, की ज्यांचं विद्याप्रतिष्ठानला असताना विद्यार्थी म्हणून किंवा M P S C U P S सीमधून मी सिलेक्शन केलं आहे, त्या मी केलेलं आहे म्हणण्यापेक्षा त्यांचे मॉक घेतलेले आहे आणि काहींचं सिलेक्शन, त्या लोकांचे फोन येत आहेत. त्यामुळं मला असं वाटतं मी फक्त विनंती करणं विनंती करणं हे माझं काम आहे, तेवढी मी विनंती करेन. त्यांनी मला मत द्यावं मी विनंती करणार, त्यांनी माझा अभ्यास करावा, जजमेंट्स घ्यावी आणि त्याच्यावरून ठरवावं. आणि वोटिंग हे एक पवित्र काम असतं, त्याची विक्री होऊ नये याचं भान त्यांनी ठेवावं असं मला वाटतं.
सर, दुसरा
आणि करमाळ्यातल्या जाणकारांना पुढं त्यांनी न्यावं. आणि मी तुम्हाला एक सांगितलं, तुम्ही एका प्रश्नाच्या उत्तरात मी असं सांगितलं की निवडून आलो तरी मी परत उभा राहणार नाही, कारण का इतरांना संधी मिळाली पाहिजे. लोकशाहीचा अर्थ प्रत्येकाला क्लिअर कट समजला पाहिजे.
शिक्षण क्षेत्रामध्ये सर, तालुक्यात सगळ्यात चांगलं आणि महत्त्वाचं काम तुम्ही केलेलं आहे, म्हणजे पुणे विद्यापीठात असो किंवा बाहेर इतर ठिकाणी असो, पण तालुक्यात असे आणखी कितीतरी प्रश्न आहेत सर शिक्षणाव्यतिरिक्त. शिक्षणामध्ये तुम्ही टॉप आहे, परंतु त्या संदर्भात तुमचं काय मत आहे? तालुक्यात अनेक प्रश्न आहेत.
हां, म्हणजे आता मी सांगितलं तुम्हाला, आत्ता मी पूर्णपणे पूर्ण वेळ तालुक्यासाठी द्यायचं ठरव मतदारसंघासाठी द्यायचं ठरवलेलं आहे. त्यावेळेला मला जे प्रश्न समजतील, उमजतील आणि ज्यांची निकड भासेल त्यासाठी मी प्रयत्न करणारच नाही असं मी म्हटलेलं नाही. प्राधान्य माझं ते असेल, पण त्या प्रश्नांकडे सुद्धा मी दुर्लक्ष बिलकुल करणार नाही. माझं यथाशक्ती हे कोणी मिनिस्टर हे कोणी मिनिस्टर त्यांना विनंती करेल की या तालुक्याचे हे प्रश्न प्राधान्यक्रमानं तुम्ही हातात घ्यावेत, आम्हाला सहकार्य करावं. आणि हे होऊ शकतं तर होऊ शकतं, इरिस्पेक्टिव्ह ऑफ पार्टी.
मग आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणले की जर कोण माझ्याकडे आलं तर मी त्यांना मार्गदर्शन करेल, त्या पद्धतीने राजकारणात एंट्री करूनच हे सर्व करण्याची गरज आहे का? तुम्ही आता विद्यमान आमदार असतील किंवा मंत्रिमंडळ असतील किंवा जे तुमच्या ओळखीचे असतील लोक, त्यांच्या माध्यमातून सुद्धा ह्या गोष्टी करू शकता.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, करू शकतो, पण तसे लोक आले पाहिजेत. कुठलं तरी पद असल्यानंतर आत्ताही माझ्याकडं लोक कुणीच आलेलं नाही. मी कुलगुरू होतो, आपल्यापैकी करमाळ्यातल्या किती लोकांना हे माहिती होतं. आणि करमाळकरांनी आता थोडंसं ऑफ the record बोलतो, हे थोडंसं बाजूला ठेवा.